ही चिमण्याची धावपळ, ही चिमण्याची सगळी पळापळी, ही चिमण्यांचा सगळा संसार कसा लटकतोय. खाली पाणी आहे, विहीर आहे. हे बघा, पाण्यावर झाड आहे आणि त्या झाडावर हे आहेत. तरीसुद्धा किती ध्येयाने आणि उद्दिष्टाने हे सगळं ध्येय लक्ष ह्याच्यात ठेवून, डोक्यात ठेवून खोपा बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. खोपे बांधलेले आहेत, काही खेळत आहेत. वा, काय सुंदर दृश्य आहे. हे मनमोहक दृश्य तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माधव लांडगे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन असे नैसर्गिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.